आपल्यासोबत आहेत रणरागिणी महिलांचा बुलंद आवाज, आई जिजाऊची लेक जयश्रीताई शेळके आपल्यासोबत आहेत. ताई, आपली प्रवक्तेपदी निवड झालेली आहे, भरभरून शुभेच्छा मिळतात, ही आपल्या चांगल्या कामाची पावती आहे. जनतेला या प्रसंगी आपला सत्कार झालेला आहे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक नरभाऊ खेडेकरांच्या निवासस्थानी. सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगणार जनतेला दोन शब्द ताई साहेब?
आज भगवान महावीर यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने सगळ्यात पहिल्यांदा सर्व जनतेला भगवान महावीर यांच्या जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते. हनुमान जयंती आहे उद्याला, त्यानंतर चिखली येथील रेणुका देवीची यात्रा ही 2 दिवसांनी आहे आणि त्याचबरोबर उद्या राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत आणि 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. या सर्व सोहळ्याच्या, या उत्सवाच्या मी सगळ्यात पहिल्यांदा सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देते. मी सगळ्यात पहिल्यांदा आभार मानते या ठिकाणी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचं आणि पक्षातील सर्व ज्येष्ठ नेत्यांचं की त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलाय तो निश्चितपणे फार मोठा आहे. त्याचबरोबर आमचे संपर्क प्रमुख आदरणीय नरुभाऊ खेडेकर, त्याचबरोबर जिल्हा प्रमुख आदरणीय जालिंदरभाऊ बुधवत, माझे सगळे पक्षातील वरिष्ठ सहकारी आणि सर्व शिवसैनिकांचं मी या ठिकाणी मनापासून खूप खूप आभारी आहे. या सगळ्यांनी माझ्यावर विश्वास दाखवलाय आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा एक आवाज बनून सर्वसामान्यांचे आणि शिवसैनिकांचे प्रश्न पोटतिडकीने लोकांपुढे, समाजापुढे मांडण्याचं काम मी निश्चितपणे करेल आणि पक्षाची भूमिका एक ठामपणे समाजामध्ये मांडण्याचं काम करेल. हा विश्वास आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने देते. सर्व जनतेचं पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करते. धन्यवाद.